सो हाय हॅलो मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
कारलं, डबल बी, नंतर काकडी,
आणि आज मी झाडं तुम्हाला दाखवणार आहे किती काय कोणचे आलेले आहेत ते. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया.
लसूण.
सो हे फर्स्टवालं कारल्याचं झाड जे तुम्ही बघितलं होतं आणि हे चांगलं मोठं झालेलं आहे आणि ह्याला मस्त कारली धरलेली आहेत. पहिली दोन धरली होती, आता खूप सारी धरलेली आहेत. ते लवकर मोठं झाले की त्याचाही व्हिडिओ मी काढेल. मस्त फुलं पण धरलेली आहेत त्याला, मस्त छान दिसतंय ते आता. सो हे वांग्याचं झाड आहे जे तुम्ही बघितलं होतं, त्याला आधी फुलं नव्हती धरलेली, पण आता ह्याला फुलं धरली आहेत. लवकरच वांगे पण ह्याला धरतील. आता खूप छोटे आहेत वांगे, आलेले आहेत पण छोटे आहेत, ते लवकर मोठे होतील, ते पण त्याचा पण व्हिडिओ मी काढेल. सो हे आहे आपलं पटवळचं बिया जे की मी लावल्या होत्या आणि त्याला आता कोंब धरायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता, हिरवं हिरवं तुम्हाला दिसत असेल. सो हे आपलं मक्याचं झाड आहे जे की छान वाढतं आहे, लवकरच याचे मके पण खायला मिळते.
आता असं वाढवते.
हिरवंगार छान वाटतंय. सो आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.